तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9839836838.
अनेक राजकीय घडामोडींचे साक्षीदार राहिलेले कर्जतचे टिळक चौक आणखी एका राजकीय सभेनं चर्चेत राहणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं कर्जत खालापूरचे महायुतीचे उमेदवार आमदार महेंद्र थोरवे यांची कर्जत टिळक चौकात निवडणूक प्रचारार्थ कॉर्नर सभा घेण्यात आली. या सभेतून महायुतीचे घटक पक्ष यांनी विरोधी उमेदवारावर जहरी टीका केली. आरपीआयचे राहुल डाळिंबकर यांनी महेंद्र थोरवे पराभूत झाले तर मी राजकारणातून राजीनामा देणार असं म्हटलं. तर यावेळी संतोष भोईर, राजेश लाड यांनी देखील आपला रोष व्यक्त केला.
कर्जत शहरातील श्री कपालेश्वर मंदिर येथील टिळक चौकात आजवर अनेक राजकीय सभा झालेल्या आहेत. तर सर्वसामान्य जनतेचा एक आवाज म्हणून टिळक चौक ओळखलं जातं. राजकीय विरोधक असो की सत्ताधारी असो, या टिळक चौकानं अनेक ऊन, वारा, पाऊस अनुभवला आहे. त्यामुळे अनेक घटनांचे साक्षीदार ठरलेले हे टिळक चौक पुन्हा एकदा राजकीय चर्चेचे साक्षीदार ठरणार आहे. कर्जत खालापूर विधानसभा महायुतीचे उमेदवार आमदार महेंद्र थोरवे यांनी कॉर्नर सभा या टिळक चौकात आयोजित केली होती. यावेळी महायुतीतील घटक पक्षातील अनेक दिग्गज नेते या व्यासपीठावर उपस्थित होते. भाजपचे गोवा राज्याचे आमदार संकल्प आमोणकर हेही यावेळी उपस्थित होते. आमदार महेंद्र थोरवे यांनी पुन्हा एकदा निवडून येण्यासाठी रान पेटवलंय. विरोधकांना धारेवर धरलं जातंय. हजारो कोटी आणून विकास केला असताना विरोधकांना तो चष्म्यातून दिसत नसल्यानं चष्मा काढून हा विकास पहा म्हणून टीका केली जातीये. शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी विरोधकांना पुन्हा एकदा डिवचलंय. ज्याला कड नाही त्याला बूड नाही म्हणून अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांच्यावर निशाणा साधला असून त्यांनी आपला विकासनामा का जाहीर केला नाही म्हणून सुनावलं आहे. तर महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत यांनी बॅनरबाजीशिवाय काहीच केलं नाही असा आरोप करण्यात आलाय.
यावेळी भाजपवासी झालेले माजी आमदार सुरेश लाड यांचे निकटवर्तीय राजेश लाड यांनी आक्रमक बोलत अपक्ष उमेदवार यांचा समाचार घेतलाय. सुरेश लाड यांना राजकारणातून दूर करण्याचं काम जवळच्या लोकांनी केलं, विश्वासघात केला म्हणून सुधाकर घारे यांच्यावर निशाणा साधला. यावेळी आरपीआयचे राहुल डाळिंबकर यांनी थेट आमदार महेंद्र थोरवे जर या निवडणुकीत पराभूत झाले तर आपण राजकारण सोडून बाहेर पडू म्हणून विरोधकांवर सडकून टीका केली आहे. दरम्यान आमदार महेंद्र थोरवे यांनी मात्र यावेळी शांतता घेत विरोधकांवर फारसं न काही बोलत निशाणा साधलाय. ऐतिहासिक विकास कामं या कर्जत शहरांमध्ये आज उभी राहिलेली आहेत. नैसर्गिक सौंदर्याचा तालुका म्हणून या कर्जत तालुक्याकडे पाहिलं जातं. कर्जतच्या नैसर्गिक सौंदर्याबरोबर कर्जतचा विकास होणं हे महत्त्वाचं असून येणाऱ्या दुसऱ्या पर्वात अनेक ऐतिहासिक कामं होणार आहेत असं सांगितलं.
येणाऱ्या विधानसभेला महेंद्र शेठ थोरवेंचा जर पराभव झाला तर मी माझ्या पक्षाचा आणि माझ्या सदस्यपदाचा आणि राजकीय पक्षाचा राजीनामा देऊन टाकतो. एवढा कॉन्फिडंट माझ्यामध्ये महेंद्र शेठ थोरवे. घाबरू नका, जनता तुमच्या बरोबर आहे.
अंगावर शिवसेना महायुतीचा भगवा पुन्हा एकदा फडकणार आहे, तो आपल्या साऱ्यांच्या साक्षीने त्या ठिकाणी फडकणार आहे. आपण सारेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मी पुन्हा एकदा उशीर झालेल्या सगळ्या माता भगिनींना या ठिकाणी सांगेल, आपण सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या भगिनी आहात. आपल्याला सुद्धा मुख्यमंत्र्यांनी माझी लाडकी बहीण योजना प्रत्येक घराघरामध्ये पोहोचलेली आहे आणि या योजनेच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण व्हावं, महिला सबलीकरण व्हावं, महिलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी प्राधान्य मिळावं आणि म्हणून महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ या ठिकाणी मिळाला. पुढील काळामध्ये सुद्धा ही योजना अजून प्रखरपणे तळागाळापर्यंत राबवली जाईल आणि महिला सक्षमीकरणासाठी हे प्राधान्याने हे काम केलं जाईल. आणि म्हणून महिलांनो, जसं मगाशी या ठिकाणी सांगितलं, गावोगाव मी जातोय पाहतोय तर महिला उत्स्फूर्तपणे सांगतात की आमचं मत हे लाडक्या बहिणीचं मत हे धनुष्यबाणाला मत जाणार आहे. अशा पद्धतीने उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण जनतेतना मिळत आहे. माझी सगळ्यांना जाहीर या ठिकाणी विनंती आहे की आपण कर्जतकरांनी विकासाला प्राधान्य द्यावं आणि 20 तारखेला आपलं बहुमूल्य मत हे धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा, एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगतो. पत्रकार बंधूंचा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकूणच आजवर कर्जत टिळक चौकाचा अनेक राजकीय घडामोडींचा इतिहास राहिलाय. याच टिळक चौकात राजकीय पुढारी आपले राजकारण करत आलेले आहेत. कधी हार तर कधी जीत याचा जल्लोषाचा गुलाल उडवण्यात आलेला आहे. त्यामुळे 2024च्या विधानसभेचा गुलाल हा कुणाच्या अंगावर उडणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.